श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते रात्रीची गाठ शांतता सर्वत्र शांतता तुम्ही गाठ झोपेत आहात दिवसभराच्या थकव्यानंतर तुमचे शरीर आणि मन विश्रांती घेते आणि अचानक तुमची झोप मोडते तुम्ही दार वाजून उठता तुम्हाला एक अज्ञात अस्वस्थता जाणवते तुम्ही वेळ पाहता आणि दरवेळीप्रमाणे घड्याळाचे काटे रात्री तीन ते पाचच्या दरम्यानचा वेळ दाखवत असतात आणि तुमची झोप मोडण्याचे कारण म्हणजे लघवी करण्याची इच्छा तुमच्यापैकी बरेच जण दररोज रात्री या अनुभवातून जातात कदाचित तुम्ही एक सामान्य शारीरिक कार्य समजून दुर्लक्ष करता तुम्हाला कदाचित तु वाटत असेल की तुम्ही रात्री खूप पाणी प्यायले असेल किंवा ते वाढत्या वयाचे लक्षण असू शकते पण तुम्ही कधी क्षणभर थांबून विचार केला आहे का की तुमची झोप त्याच विशिष्ट वेळी म्हणजे तीन ते पाचच्या दरम्यान का मोडते रात्री बारा वाजता किंवा सकाळी सहा वाजता का होत नाही आज आपण एक रहस्य उलगडणार आहोत ज्यामुळे तुमचे होश हरपेल ही काही सामान्य घटना नाही तर ती विश्वाच्या दैवी शक्तीचा एक खोल आणि गुढ संकेत आहे जो तुम्हाला थेट पाठवला जात आहे हा एक कॉल आहे ज्याकडे तुम्ही आत्तापर्यंत दुर्लक्ष करत आहात जर श्वास रोखून ठेवा कारण आज तुम्हाला कळेल की पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवीकरणासाठी उठणे एक आश्चर्यकारक रहस्य आहे जे तुमचे नशीब बदलून टाकेल ते तुमच्या नशिबाशी तुमच्या भविष्याशी आणि तुमच्या आत्माशी संबंधित इतके सत्य आहे की ते जाणून घेतल्यानंतर तुम्ही या घटनेला पुन्हा कधीही सामान्य मानू शकता शकणार नाहीत व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला माझी नम्र विनंती आहे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांच्यासोबतसुद्धा ह्या घटना घडत असेल तर ह्या गोष्टीचा त्यांना देखील फायदा हा नक्कीच होईल त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब हा नक्कीच करा बघा गोष्ट अशी आहे की सल्ला देणे हे आमचे काम आहे आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो आता तुम्ही मानू नका किंवा मानू माना ही तुमची इच्छा आहे पण भक्तांनो मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही मानलात तर तुमचे तारण होईल हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्येचा सामना करावा लागणार नाही बाकी तुमची इच्छा आहे तुम्ही, तुम्ही स्वतः खूप बुद्धिवान आहात तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया आपल्या प्राचीन हिंदू धार्मिक ग्रंथ वेद आणि पुराणांमध्ये वेळेला केवळ घड्याचे मानले जात नाही वेळेला एक जीवंत ऊर्जा एक जिवंत शक्ती म्हणून पाहिले गेले आहे तासाच्या प्रत्येक प्रहाराची स्वतःची विशेष ऊर्जा आणि स्वतःचे विशेष महत्व असते आणि या सर्व प्रहारांमध्ये सर्वात शक्तिशाली सर्वात रहस्यमय आणि सर्वात पवित्र वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त म्हणजेच पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंतचा वेळ ब्रह्ममुहूर्त या नावातच त्याचा अर्थ आहे ब्रह्म म्हणजे निर्माता देव आणि मुहूर्त म्हणजे वेळ म्हणजेच तो स्वतः देवाचा काळ आहे हा तो काळ आहे जेव्हा विश्वाची निर्मिती करणारी ऊर्जा त्यांच्या शिखरावरती असते हा तो काळ आहे जेव्हा रात्रीचा अंधार कमी होत जातो आणि दिवसाचा प्रकाश येण्याची तयारी करत असतो हा संयम काळ आहे असा जादूई क्षण जेव्हा तो पूर्णपणे रात्र नसते आणि पूर्णपणे दिवस देखील नसतो या पवित्र काळात सर्व देवी देवता ऋषी संत सिद्ध आत्मे सूक्ष्म स्वरूपात पृथ्वीवर फिरतात यावेळी विश्वातील सर्व सकारात्मक ऊर्जा पृथ्वीच्या सर्वात जवळ असतात वातावरणात एक अद्भुत शांती अवर्णीय पवित्रता आणि एक खोल दिव्यता असते यावेळी सत्वगुण त्यांच्या शिखरावरती आहे यावेळी हवेत एक वेगळीच ताजीपणा एक शीतलता आहे तुम्हाला असे वाटेल यावेळेनंतर पक्ष्यांचा किलबिलाट देखील सुरू होतो जणू ते देखील या देव्य वेळेचे स्वागत करत असतात त्याच over आता तुम्ही असा विचार करत असाल की या सर्वांचा तुमच्या जागे होण्याशी आणि लघवीला जाण्याशी काय संबंध आहे हे नाते खूप खोल आहे इतके खोल आहे की ते तुमच्या कल्पनेपडीकडे आहे जेव्हा विश्वाची सर्वोच्च ऊर्जा ही दिव्य शक्ती तुमच्याशी संपर्क साधतू इच्छिते तुम्हाला संदेश देऊ इच्छिते तेव्हा ती कोणत्याही थेट माध्यमाचा अवलंब करत नाही ती तुमच्या स्वतःच्या शरीराला तुमच्या जागे करण्यासाठी त्याची उपस्थिती जाणवण्याचे माध्यम बनवते तुमच्या शरीरात लघवी करण्याची तीव्र इच्छा निर् निर्माण करणे हा त्या दैवी शक्तीचा गाठ झोपेतून जागे करण्याचा सर्वात सोपा आणि नैसर्गिक मार्ग आहे हा आजार नाही ही समस्या नाही हे एक दैवी अलाराम घडाळ आहे हृदयाची घंटा जी तुम्हाला जागे होण्यास सांगते मी तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहे तुम्ही ज्याला फक्त एक शारीरिक गरज मानता आणि शौचालयात जाऊन पुन्हा झोपी जाता ती प्रत्यक्षात एक सुवर्ण संधी आहे जी तुम्ही दररोज रात्री गमवत आहात देवाने तुमच्यासाठी निश्चित केलेली ती भेटीची वेळ आहे आणि तुम्ही नकळत ती भेट नाकारत आहात आणि तुमच्या झोपेच्या जागात परतात आत। आता प्रश्न उद्भवतो की विश्वाची ही शक्ती फक्त तुमच्याशीच का संपर्क साधू इच्छिते लाखो लोक झोपलेले आहेत पण हा संकेत फक्त तुम्हालाच का मिळत आहे याचे उत्तर तुमच्या आत्म्याच्या प्रवासात तुमच्या आत लपलेले आहे पहिले आणि सर्वात मोठे कारण म्हणजे तुमचा आत्मा जागृत होण्याच्या मार्गावर आहे या जगाच्या किंवा मागील जन्माच्या तुमच्या तुमच्या तुमचे साधन प्रार्थना आता फळ देत आहे तुमच्या जाणवीची पातळी आता त्या टप्प्यावर पोहोचत आहे आणि जेथे दैवी शक्ती तुमच्याशी थेट संबंध साधत करत आहेत तुम्ही त्या निवडक आत्म्यांपैकी एका आहात ज्यांना विश्व आणि पुढील प्रवासाची तयारी करत आहे तुमचे असे जागे होऊन एक पुरावे आहे की तुमच्या आता आध्यात्मिक ऊर्जेचा प्रवाह वाढत आहे तुमचा आत्मा आता झोपेतून जाणीवेत जागे होऊन इच्छितो आणि लघवी करण्याची इच्छा ही फक्त एक निमित्त आहे खरा उद्देश तुम्हाला त्या ब्रह्ममुहूर्तात जागे करणे आणि त्या वैश्विक ऊर्जेशी जोडणे आहे दुसरे महत्वाचे कारण म्हणजे तुमच्या पूर्वजांशी संबंधित आहे हिंदू धर्मात पूर्वजांचे स्थान देवांच्या बरोबरीचे मानले जाते सूक्ष्म जगात जा राहून ते त्यांच्या कुटुंबाशी जोडलेले राहतात असा काळ आहे जेव्हा जग आणि पडदा सर्वात पातळ असतो याच वेळी जर तुम्ही नियमितपणे तीन ते पाचच्या च्या दरम्यान जागे होत असाल तर एक मोठे लक्षण आहे की तुमचे पूर्वज तुम्हाला काहीतरी सांगू इच्छितात हे शक्य आहे की त्यांना एखाद्या गोष्टीमुळे वेदना होत असतील आणि त्यांच्या शांतीसाठी तुमच्याकडे ते प्रार्थना देखील करत असतील किंवा कृतीची अपेक्षा करत असतील कदाचित ते तुम्हाला तुमच्या आयुष्यात येणाऱ्या एखाद्या मोठ्या आनंदाचे संकेत देत असतील किंवा ते तुम्हाला येणाऱ्या संकटांबद्दल इशारा देऊ इच्छित असतील किंवा कदाचित ते तुम्हाला त्यांचे प्रेम आणि आशीर्वाद देऊ इच्छित असतील ते तुम्हाला फक्त हे सांगू इच्छित असतील की आम्ही तुमच्यासोबत आहोत तुम्ही उठता आणि शौचालय जाता तेव्हा तुम्ही एकटे नसता त्यावेळी ते तुमच्या सर्वात जवळ असतात ते तुम्हाला पाहत असतात दररोज रात्री असे जागे होणे तुमच्या आणि तुमच्या पूर्वजांमधील पूल म्हणून काम करत असते तिसरे रहस्य कारण तुमच्या इष्टदेवांशी संबंधित आहे प्रत्येक व्यक्तीचा एक इष्टदेव असतो एक देव आणि एक देवीचे रूप त्यांच्याशी त्यांचा आत्मा खोलवर जोडलेला असतो कदाचित तुम्ही तुमच्या स आयुष्याच्या धावपळीत तुमच्या जबाबदाऱ्यांमध्ये इतके अडकलेले असाल की तुम्ही तुमच्या इष्टदेवाला वेळ द्यायला आणि त्यांची पूजा करायला विसरलेले असाल ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी तुम्ही अशा प्रकारे जागे होणे म्हणजे तुमच्या इष्ट देवांचा आवाज आहे तो तुम्हाला आठवण करून देत आहे की मी तुमची वाट पाहत आहे ही वेळ फक्त माझ्यासाठी आहे माझ्याशी बोलायला या तुमच्या मनाची ओझे हलके करा ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या प्रार्थना तुमच्या इष्टांपर्यंत थेट पोहोचतात कोणत्याही अडथळ्याशिवाय यावेळी केलेले हाक दिवसभरात केलेल्या हा। हजार यज्ञांनी इतकेच परिणाम देऊ शकते देव त्या दिव्य शांततेत तुमच्याशी संवाद साधू इच्छितो आणि म्हणूनच तो तुम्हाला या विशिष्ट वेळी जागे करतो चौथे कारण तुमच्या शरीर आणि विश्वाच्या संबंधित संबंधित आहे आपल्या प्राचीन शास्त्र आयुर्वेदानुसार आपले शरीर पृथ्वी पाणी अग्नी वायू आणि आकाश या पाच घटकांनी बनलेले आहे आणि आपले शरीर वात पित्त आणि कप या तीन दोषांनी संतुलित आहे हा रात्रीचा शेवटचा प्रहर आहे म्हणजेच पहाटे दोन ते सकाळी सहा वाजेपर्यंतचा काळ हा वाताचा काळ वाता असतो वाताचा गुण म्हणजे हालचाल करणे हालचाल करणे शरीरातून मूत्र आणि विष्ठेचे विसर्जन करणे ही देखील वाताची एक प्रक्रिया आहे ब्रह्मूर्तात जेव्हा विश्वाची ऊर्जा प्राण त्याच्या शिखरावरती असते तेव्हा ती ते शरीराच्या वात दोषावर देखील परिणाम करते हे एक नैसर्गिक सुसंवाद आहे वैश्विक ऊर्जेचे जागरण तुमच्या शरीराची ऊर्जा देखील जागृत करते ज्यामुळे वाताचा वेग वाढतो आणि तुम्हाला लघवी करण्याची इच्छा तीव्र होते जर तुम्ही फक्त एक शारीरिक क्रिया ती तुमचे शरीर वैश्विक घड्याळाशी संक्रमित होत आहे तुमचे शरीर तुम्हाला सांगत आहे की विश्वात बाहेर जे घडत आहे ते माझ्या आतही घडत आहे हे स्थूल शरीर आणि सूक्ष्म विश्वांच्या एकत्मतेचे एक अद्भुत पुरावा आहे तर आता सर्वात मोठा प्रश्न असा आहे की इतके मोठे लक्षण असेल तर आपण काय करावे या संधीचा फायदा कसा घ्यावा पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठता तेव्हा ते ओझे ते तुमच्या समस्या समजू नका ते सौभाग्य समजा लाखोंपैकी फक्त एकालाच मिळालेले सौभाग्य सर्वप्रथम जेव्हा तुम्ही जागे व्हाल तेव्हा तुमच्या मनात राग किंवा चिडचिड आणू नका तर तुमच्या मनात असलेल्या अदृश्य शक्तीचे आभार माना ज्याने तुम्हाला अमृतवेळेत जागे केले आहे शांतपणे उठा आणि शौचालयात जा परत आल्यावर लगेच झोपायला जाण्याचा प्रयत्न करू नका ही चूक तुम्ही आतापर्यंत करत आहात तुमचे हात पाय तोंड थंड पाण्याने धुवा असे केल्याने तुमची उरलेली झोप निघून जाईल आणि तुम्हाला ताजेतवाने वाटेल आता तुमच्या घराच्या किंवा पूजा कक्षाच्या शांत कोपऱ्याचा किंवा शक्य असल्यास मोकळ्या हवेत जाणे एका आसनावरती बसा तुम्हाला कोणती मोठी पूजा विधी करायची गरज नाही फक्त शांत बसा डोळे मिटा पाठीचा कणा सरळ ठेवा फक्त तुमच्या येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या श्वासावरती लक्ष केंद्रित करा तुम्ही जो श्वास घेत आहात तो सामान्य हवा हा, नाही तर ती ब्रह्ममुहूर्ताची दिव्य जीवन ऊर्जा आहे जी तुमच्या शरीराच्या प्रत्येक कणाला शुद्ध करत आहे आणि जेव्हा तुम्ही श्वास सोडता आहात तेव्हा तुमच्यातील सर्व नकारात्मकता सर्व विचार सर्व चिंता बाहेर पडत आहेत असे अनुभवा काही क्षण या शांततेत बसा यावेळी विश्व तुमच्याशी बोलू इच्छिते तुम्ही फक्त शांत श्रोते राहा कदाचित तुमच्या मनात काही कल्पना येईल तुम्हाला असा उपाय सापडेल की जो तुम्ही महिन्यापासून शोधत होता तुम्हाला कदाचित तुमच्या एखाद्या प्रिय व्यक्तीची आठवण येईल ज्याला तुमच्या प्रेमाची आणि पाठिंब्याची गरज आहे तुम्हाला तुमच्या आत एक अफाट शांती अनुभवता येईल जशी शांती तुम्ही यापूर्वी कधीही अनुभवलेली नसेल तुम्ही तुमच्या आवडत्या देवतेचे ध्यान करू इच्छिता किंवा हळू आवाजात ओम मंत्राचा जप करू शकता यावेळी ओमचा आवाज विश्वाच्या आवाजाची एकरूप होतो आणि तुमची चेतना अनेक वेळा उंचावते तुम्ही तुमच्या पूर्वजांना देखील आठवू शकता त्यांना शांतपणे प्रार्थना करा हे माझ्या पूर्वजांनो मी तुम्हाला नमस्कार करू तुमचे आशीर्वाद माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर ठेवा जर मी काही चूक केली असेल कृपया मला माफ करा माझ्यावर विश्वास ठेवा तुमची छोटीशी प्रार्थना त्यांना लगेच पोहोचवेल आणि त्यांचे आशीर्वाद तुमचे आणि तुमच्या कुटुंबातील प्रत्येक संकटापासून संरक्षण करेल सुरुवातीला तुमचे मन भटकू शकते तुम्हाला पुन्हा झोप येऊ शकते पण फक्त पाच किंवा दहा मिनिटांपासून सुरुवात करा हळूहळू तुम्हाला असे दिसून येईल की या काळात तुम्हाला बसायला आवडेल तुमचे शरीर आणि मन आपोआप या दिव्य भेटीची तळमळ करू लागेल ही एक हळू प्रक्रिया आहे तुमच्या आत्म्याची तहान आता जागी झाली आहे दररोज रात्री जेव्हा तुम्ही हा नियम पाळाल तेव्हा तुमच्या आडलेली आणि आयुष्यातील चमत्कारिक बदल हे घडून येतील तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक येऊ लागेल तुमच्या मनात अनावश्यक चिंता आणि भीतू सं जातील तुमचे प्रलंबित कामं आपोआप पूर्ण होऊ लागतात लोक तुमच्याकडे आकर्षित होऊ लागतात आणि तुम्हाला सल्ला विचारू लागतात तुम्हाला भविष्यातील घटनांची पूर्वसूचना देखील मिळू शकते ही अंधश्रद्धा नाही हे ऊर्जेचे विज्ञान आहे तुम्ही या वेळेचा चांगला उपयोग करायला शिका हे ज्यावेळी विश्व आपल्या सर्व शक्तींचा वर्षाव करत आहे त्यावेळी तुम्हाला या खजिन्याची किल्ली मिळालेली आहे ज्याचा शोध लोक आयुष्यभर घेत राहतात कल्पना करा की ती देवी शक्ती तुम्हाला रोज एक संधी देत आहे ती दररोज तुमच्या दारावरती ठोठावते आणि तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करतात पण आता हे रस्ते जाणून घेतल्यानंतर तुम्ही असे करणार नाही आता तुम्हाला कळले की तुमची झोप खंडित होणे ही समस्या नाही तर तुमच्या जीवनातील सर्वात मोठा उपाय आहे हे लक्षण आहे की तुम्ही सामान्य माणूस नाहीत आहात तुमच्या जीवनाचा उद्देश फक्त पिणे झोप आणि तुमच्या जबाबदाऱ्या पूर्ण करणे नाही तुमच्या जीवनाचा एक उच्च उद्देश आहे एक आध्यात्मिक ध्येय आहे आता वेळ आली आहे त्या ध्येयाकडे पहिले पाऊल टाकण्यासाठी या घटनेला घाबरू नका ते स्वीकारा हे विश्वास हे प्रेमपत्र आहे जे खास तुमच्यासाठी पाठवले जात आहे तर अशा पद्धतीने ही माहिती जर तुम्हाला ॲड आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही श्री स्वामी समर्थ